Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. दिनांक बावीस सात दोन हजार पंचवीस रोजी पंचवटी पोलीस स्टेशन हद्दीत फुलेनगर इथल्या मुंजाबा चौक परिसरात दोन गटात दगडफेक तसंच गोळीबारीची घटना घडली होती. या संदर्भात पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याच्या तपासाबाबत तसंच आरोपी अटकेबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, नाशिक शहर वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील यांनी सूचना तसंच मार्गदर्शन केलं होतं. त्यानुसार पंचवटी पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकानं नमूद गुन्ह्यातील फरार आरोपितांच्या मागावर असताना गुन्हे शोध पथकाचे अंमलदार पोलीस शिपाई अंकुश काळे यांना गुप्त बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील फरार आरोपी ऋषिकेश उर्फ बाबा गणेश परसे, वय बावीस वर्ष, राहणार कुमावत नगर, गल्ली नंबर चार, जॉगिंग ट्रॅकजवळ पंचवटी नाशिक हा आडगाव नाका परिसरात येणार असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर त्यानुसार गुन्हे शोध पथकानं सापळा रचून त्यास शिताफीनं ताब्यात घेतलंय. आरोपी ऋषिकेश उर्फ बाबा गणेश याच्यावर सरकारवाडा तसंच पंचवटी पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हे दाखल आहेत. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील, पंचवटी पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली पंचवटी पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश शिरसाट, पोलीस उपनिरीक्षक कैलास जाधव, अंमलदार पोलीस हवालदार शिंदे, पोलीस हवालदार महेश नांदुर्डीकर, पोलीस हवालदार काळे, पोलीस हवालदार संतोष पवार, पोलीस नाईक लोणारे, पोलीस शिपाई गायकवाड, पोलीस शिपाई अंकुश काळे, पोलीस अंमलदार परदेशी, पोलीस अंमलदार बाईकर, पोलीस शिपाई वायकंडे, पोलीस शिपाई चितळकर, पोलीस शिपाई पवार, पोलीस शिपाई देशमुख, महिला पोलीस शिपाई भोईर अशांनी ही कामगिरी पार पाडली. सदर गुन्ह्यातील इतर फरार आरोपितांचा शोध घेणं चालू असून लवकरच त्यांना अटक करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं आहे.